तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Rashtrawadi काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर पहिल्या प्रथम शरद पवार यांच्याकडे असलेले पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी पलटी मारली आणि ते अजित पवार गटात सामील झाले. पण अजित पवार गटातून विधानसभेचे तिकीट मिळणार नाही अशी शंका आल्याने त्यांनी पुन्हा पलटी मारली असा आरोप त्यांच्यावर केला जात आहे. त्यानंतर अजित पवार गटातून नुकतेच शरद पवार गटात दाखल झालेले माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा पाथरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. माजी आमदार बाबाजानी यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने त्यांच्या समर्थकांनी आज पाथरीत कडकडीत बंद पाळला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पाथरीमध्ये तणावाचं वातावरण दिसून आलं. हे आत्महत्येचं प्रकरण नेमकं काय आहे हे पाहू.
मयत बाळकृष्ण शंकरराव कांबळे हे त्यांच्या आखाड्यावरती मृत अवस्थेत आढळून आल्यानंतर पोलीस स्टेशन पाथरी या ठिकाणी ईडी दाखल करण्यात आली होती. त्या ईडीच्या अनुषंगाने आपण त्यांचा इन्क्वेस्ट व पंचनामा तसेच पी एम करण्यात आले. त्यानंतर यातील त्यांचा मुलगा अजय सिंग पाथरीकर यांच्या फिर्यादीवरून आपण भारतीय न्यायसंहिता कलम एकशे आठ तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम या अनुषंगाने गुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला.
मयताच्या मुलाने आपल्या वडिलांना त्रास देण्यात येत होता, त्यामुळेच वडिलांनी आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचललं असं म्हटले.
असं कुठलाही जाणीवपूर्वक कुणावर आरोप वगैरे असं करण्याचं नाही. माझ्या वडिलाची जी घटना घडली आणि त्याला जे कारणीभूत माणसं आहेत आणि त्यांच्या समक्ष त्यांनी जे त्यांच्या याच्या जवळ ते सापडली खिशामध्ये घटनेचं ते जे काय त्यानुसारच आमची मागणी आहे आणि त्यांना कठोर शिक्षा व्हावी, त्याची चौकशी व्हावी आणि जे सत्य आहे ते समोर यावं अशी माझी शासनाला बी मागणी आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची शिवस्वराज्य यात्रा पाथरीत पोहोचणार आहे. माझ्याबद्दल राजकीय प्रश्नचिन्ह उभा करून राजकीय अक्सापोटी हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी म्हटले आहे.
बी एस कांबळे हे माझा कार्यकर्ता होता. त्याचा मुलगा माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगरसेवक होता. एक वर्षापूर्वी त्यांनी शिंदे गटा गटामध्ये प्रवेश केला. एके एका वर्षापासून ते शिंदे गटाचे संपर्कात आहे आणि त्याच्या दुर्दैवी हार्ट अटॅकने म्हणा कशाने म्हणा त्याच्या शेतामध्ये त्याच्या दुर्दैवी निधन झाला. निधन झाल्यानंतर चार पाच तासानंतर मला अशी माहिती मिळाली की ते दवाखान्यात त्याची डेड बॉडी आणून त्याच्यामध्ये चिठ्ठ्या टाकून काहीतरी असं षडयंत्र करून त्याच्या मुलाला बी काहीतरी आमिष दाखवून माझ्या विरोधामध्ये असा तक्रार पोलीस स्टेशनमध्ये.
दरम्यान हे खरेच राजकीय षडयंत्र आहे का, त्यांचा मुलगा सांगतो तशी ही वस्तुस्थिती आहे का, हे अधिक तपासातूनच पुढे येईल.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.